माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वसंतपूर या ठिकाणी आज आपण N E P twenty twenty अंतर्गत एकत्रित आलेलो आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय एन डी राऊत सर आणि Shri R A Tiwari sir, A J Ade sir, Mirza madam आणि वैष्णव मॅडम व तसेच झिरकरे सर सर्व या ठिकाणी उपस्थित व उपस्थित विद्यार्थ्यांनो व विद्यार्थ्यांनो, खरं तर आपण आज नव्या एका युगाकडं सुरुवात करतो आहे. आम्ही बुटले महाविद्यालय दिग्रस या ठिकाणून आलेलो आहे. आर्ट, कॉमर्स, सायन्स ज्याला बी एपर्यंत व सोबतच एम एचे देखील प्रोग्राम, ज्याला आपण पी जीचे प्रोग्राम म्हणतो, तर ते पी जीचे प्रोग्राम आपल्या महाविद्यालयामध्ये राबवले जातात. आणि आपला दिग्रस हा ग्रामीण विभाग आहे. ग्रामीण विभागाअंतर्गत जे आज विद्यार्थी आपण पाहतोय की आपल्या ग्रामीण भागातून, खेडे विभागातून जे विद्यार्थी येतात, तर या खेडे विभागातील विद्यार्थ्यांना एक नवीन त्या ठिकाणी प्रेरणा मिळावी व नवीन अभ्यासक्रम काय आहे, कौशल्य, जसं की आताच मिर्झा मॅडमनी सांगितलं की आमच्या विद्यार्थ्यांनी काढलेली जी मेहंदी आहे व सोबतच हा एकंदरीत पुष्पगुच्छ जो आपण बनवलेला आहे, खरोखर वाखाण्याजोगा आहे. एकदा तुमच्यासाठी स्वतःसाठीच एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्याला अनेकदा उदाहरण ज्या वेळेला आपण घेतो की नेमका माणसामध्ये बदल हा का होणं गरजेचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल तर आपण बोलणारच आहे, परंतु व्यक्ती जर काळानुरूप जर बदलला नाही तर तो डेड होतो. कारण आज आपण पाहतोय की आज फाईव्ह जीच्या युगात आपण आपलं जीवन जगतो आहे आणि जेवढा वेळ आम्हाला इथं यायला लागला, म्हणजे दिग्रसवरून आपल्या वसंतपूर खर्ड्याला एवढा वेळ आम्हाला यायला लागला, याच्यापेक्षा अर्धा वेळ जर आपण जास्त दिला असेल, आम्हाला समजा तीस मिनिटे लागले असेल, याच्यापेक्षा अर्धा वेळ जर आपण समजा त्यामध्ये दिला, एक तास सव्वा तास जर आपण त्यामध्ये जोडला तर निश्चितपणे आपण नागपूरवरून दिल्लीला उडान सव्वा तासात भरू शकतो. त्यानंतर आपल्याला आता या नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपण पाहतो की आपल्यामध्ये जर कौशल्य असेल आणि आपल्यामध्ये जर कला असेल तर आपण परदेशात देखील शिक्षण घेण्यासाठी आज पाहतो आपण की रशिया असेल, युक्रेन असेल, अमेरिका असेल, कॅनडा असेल, तर या सगळ्या राष्ट्रात आज आपल्या भारतातील विद्यार्थी जर आपण पाहिलं तर दरवर्षी लाखो, दोन लाख, तीन लाख विद्यार्थी आपल्या भारत देशातून विदेशामध्ये जातात. सहा ते सात तासाचाच प्रवास आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या आणि त्या बत्तीस डिग्र्यापैकी घेतलेल्या डिग्र्या अनेक डिग्र्या त्यांनी फॉरेनच्या विद्यापीठामध्ये घेतल्या. बाबासाहेब आंबेडकरांची आर्थिक परिस्थिती हालाक्याची होती, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सगळं शैक्षणिक धोरण त्यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये असणारे शैक्षणिक सगळ्या बाबी त्यांनी अभ्यासला आणि ज्या वेळेला शिक्षण घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भारतामध्ये आले आणि सुरत इथल्या त्या घराण्यासोबत ते नोकरी करायला लागले. तर त्या ठिकाणी त्यांनी दोन तीन गोष्टी बघितल्या की मला माझ्यासाठी पाणी वेगळं आहे, माझ्यासाठी बैठकीची व्यवस्था वेगळी आहे. या सगळ्या व्यवस्था बाबासाहेबांनी बघितल्या आणि त्यांनी सांगितलं, माझ्यासारखा उच्च शिक्षित मनुष्य त्याला जर आज ह्या हाल अपेष्टा असेल तर मग माझ्या इतर समाजाचं काय? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या रात्रीपर्यंत झोपले नाही. एक पत्रकार आला आणि त्यांनी बाबासाहेबाला विचारलं की बाबासाहेब आपण का चिंतित आहात, आपण नेमका काय विचार करत आहात? तर बाबासाहेबांनी सांगितलं की मी एवढा सुशिक्षित असून, माझ्याकडे एवढ्या डिग्र्या असून या समाजामध्ये मला जर चांगलं जीवन जगायला मिळत नसेल तर माझ्या या बहुजन समाजाला मी काय दिशा देणार? म्हणून बाबासाहेबांनी तिथं प्रण केला की आपलं पुढचं आयुष्य हे दीनदलित खेड्यापाड्यात राहणाऱ्या आदिवासी वंचित घटकासाठी त्यांनी खर्च केलं आणि आपल्याला सुंदर असं संविधान लिहून दिलं. आजच्या या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला आपण प्रथम आठवलं पाहिजे. सगळ्यांनी एकदा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जोरदार एकदा टाळ्या एकदा परत होऊन जाऊ द्या, कारण त्यांनी सांगितलं होतं की शिक्षण हे खरं वाघिणीचं दूध आहे आणि एकदा ते माणसाने प्राशन केलं की तो घुरघुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण पाहतो की ग्रामीण भागातून मॅडम आपल्याला असं सांगावं असं वाटेल मला की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये जी चिकाटी असते, जी जिद्द असते, जी मेहनत असते, कारण तो आपल्या कष्टकरी पित्याला बघत असतो की काय मेहनत आहे आणि कशा मेहनतीनं जीवन जगावं लागतं. म्हणून आपण तुकाराम मुंडे सारखे I S अधिकारी बघा, कुठलेही I S अधिकारी बघा, त्यापैकी सत्तर टक्के I S अधिकारी आपल्या गावखेड्यातून आज पाहतो आपण की ते विकसित झालेले आहेत. परंतु त्यासाठी आपल्यामध्ये एक ध्यास असणं गरजेचं आहे, स्वतःमध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. ह्या जर गोष्टी आपण अंगीकारल्या आणि जर अभ्यास आपण सतत केला तर निश्चितपणे आपल्याला एक मार्ग, एक दिशा आपल्याला ग्रामीण भागातून देखील मिळू शकते. आज पाहतो आपण की जे विद्यार्थी आहे, मी मेन मुद्द्यावर नंतर येणार आहे, परंतु खरं तर आजचा विषय गांभीर्याने घेण्यासारखा का आहे, नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला काय शिकवतं? एखाद्या विद्यार्थ्याला आपण पाहतो की आज आपली दिनचर्या कशी आहे, दिनचर्येवर बोलणं फार गरजेचं आहे, कारण कुठलाही विद्यार्थी असला आज आपल्या दैनंदिन घरामधली सगळ्यांची समस्या जी आमच्याही सोबत घडत आहे, सगळ्यांची समस्या अशी झाली, बालक तीन वर्षाचं जरी असलं आणि ते जर थोडं रडायला लागलं, काही खात नसलं तर आई साहजिक त्याच्यासमोर मोबाईल देते, एक कार्टून लावून देते. काल एक विद्यार्थी एका कार्यक्रमात मी गेलो, त्याला ते तोत्र बोलाता तो, म्हणून मला मला ती कार्टून म्हणत होता तो, मला ती चालतून तो त्या आजकाल कारण मोबाईल पण स्मार्ट आले आहे, टीव्ही पण स्मार्ट आलेले आहे आणि त्यांचे जे आपण रिमोट म्हणतो ते पण स्मार्ट आलेले आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्याकडे मोबाईल आहेत, सगळं आपल्याला सोशल मीडियामधून आपण जगतो आहे, परंतु ते जगत असताना तो वेळ जर आपण शिक्षणाकडे वळवला तर निश्चितपणे आपलं जीवन जे आहे, कारण आता जर आपण सहा तास या याच्यामध्ये खर्ची केले नाहीत, आम्ही पण ग्रामीण भागातून घडलेलो आहोत, पाच रुपये दोन रुपये रोज होता आम्हाला त्यावेळेला सकाळचे दोन तास निंदायचे.
त्या परिस्थितीतून आम्ही पण गेलेलो आहोत. परंतु हे सगळं करत असताना अभ्यास आपला किमान सहा तास घडला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर अठरा तास अभ्यास करायचे. आपण त्याच्या वन थर्ड जरी अभ्यास केला तर आपल्याला आपला जीवनामध्ये यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आता या सगळ्या याच्यामध्ये आपल्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार जो आहे तर हा बदल हा झालेला आहे. मग हा नेमका बदल कसा झालेला आहे? पाच वर्षाचं आपलं प्री प्रायमरी शिक्षण जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि तीन वर्षाचं जे शिक्षण आहे आपलं तर त्यामध्ये तीन ते पाच असं त्याच्यामध्ये आराखडा आहे. आणि मिडलचं जे शिक्षण आहे आता जे फक्त सहा ते आठ असं त्या ठिकाणी असणार आहे. आणि चार वर्षाचं जे शिक्षण आहे ते नऊ ते बारा, म्हणजे नववी त्याच्यामध्ये जोडलेली आहे, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी. आणि मग ग्रॅज्युएशन लेवलला ज्या वेळेला आपण जातो, बी ए निवडतो, बी एस सी निवडतो किंवा बी कॉम निवडतो, तर हे सगळं निवडत असताना त्यामध्ये एक तीन वर्षाची पण डिग्री आहे आणि मग एक चार वर्षाची पण आहे, ज्याला आपण इंटिग्रेटेड म्हणतो. आणि समजा एखाद्याला बी एड करायचं आहे तर तो तीन वर्ष करत असताना सोबतच त्याचं बी एड होणार आहे. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये जे शासनाने जे धोरण आखून दिलेलं आहे तर त्या नवीन धोरणानुसार आपल्याला विद्यार्थी केंद्रित हे शिक्षण प्रणाली आहे. म्हणजे यावरती पाठांतरावरती जोर नसेल, कारण हे सगळं होत असताना मागील चार वर्षामध्ये बारावी अकरावीचा सिलेबस पण बदललेला आहे, तर त्यामध्ये उपयोजनात्मक प्रश्न दिलेले आहेत. म्हणजे आपण असं करू की या एक तुम्हाला असा प्रश्न दिला की माझी शाळा ही एक हा विषय एकच असेल किंवा माझ्या शाळेच्या आजूबाजू आजूबाजूला असणारं डोंगर किंवा हे वातावरण, तर या वातावरणाचं तुम्ही वर्णन करा. मग या एखाद्या वातावरणात एखाद्याला काय सुंदर पक्षी दिसेल, एखाद्या विद्यार्थ्याला चांगली झाडं दिसेल, एखाद्या विद्यार्थ्याला कुठं कचरा दिसेल की माझ्या शाळेच्या परिसरामध्ये आजूबाजूला थोडाफार कचरा आहे, एखाद्याला नैसर्गिक साधन संपत्ती दिसेल, एखादा म्हणेल की याच्या खाली जमिनीच्या खाली पण काय आहे माझ्या शाळेच्या जमिनीच्या खाली, याला म्हणतात डीप ज्ञान, बरोबर आहे ना. म्हणजे वरचं वरचं वर्णन आणि वरचं वरचं विश्लेषण करेल, परंतु एखादा विद्यार्थी आहे तर तो मग त्याच्या जमिनीच्या अवतीभोवती असणारं वातावरण, त्याच्या जमिनीच्या अवतीभोवती असणारे पशुपक्षी, त्याच्या आजूबाजूला होणारी शेती, त्या शेतीमध्ये अत्याधुनिक होणारे प्रयोग, तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि हे आपल्याला कौशल्यावर आधारित शिक्षण आहे, रिसर्चवर आधारित शिक्षण आहे. तुम्ही म्हणाल की रिसर्च करायला काय शिक्षणाची गरज आहे का? म्हणजे रिसर्च केलं तर मोठं पीएच डी व्हावं लागते, रिसर्च केलं तर आपल्याला चांगलं मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीत शिकावं लागते, काही गरज नाही. रिसर्च म्हणजे संशोधन आहे, नवीन नवीन शोध असतात. ज्या वेळेला खोब्रागडे नावाचं एक व्यक्तिमत्व होतं, चंद्रपूर गडचिरोली भागात राहत असताना त्यांनी शेतकरी, साधा शेतकरी व्यक्ती होता आणि त्याने एक वेगवेगळे दाणे चार पाच असं बघितलं की आपल्या एकंदरीत या तांदळामध्ये धान पिकामध्ये चार पाच वेगळे दाणे आहेत वेगवेगळे झाड त्याच्या वेगळी कौशल्य आहेत, त्यांनी ते सगळे एकत्रित केलं ते पाच झाडं आणि त्यापासून मग पुन्हा ते दुसऱ्या वर्षी लावलं आणि त्या पाच झाडापासून आपल्याला माहित आहे गव्याला किती तोरंबे येतात, त्यानुसार मग अर्धा एकर त्यांनी डेव्हलप केलं. आणि ज्या वेळेला ते चंद्रपूरच्या बाजारामध्ये आले, याला नाव नेमकं काय द्यायचं, ते नाव देत असताना त्यावेळेला चंद्रपूरचा बाजार ते खोब्रागडे फिरायला लागले आणि तो बाजार फिरत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की त्यावेळेला एच एम टी घड्याळ जास्त चालायची, सर आपण सगळ्यांनी ती घातलेली आहे, तर ते हिंदुस्थान मशीन टूल त्याचं नाव होतं, त्यावेळेची प्रसिद्ध ती घड्याळ होती आणि त्या घड्याळच्या नावावर आधारित आज मग त्यांनी त्या एच एम टी तांदूळाचा शोध लावला. म्हणून शोध लावत असताना, रिसर्च करत असताना काही शिक्षणाची अट नाही आहे, एक सामान्य शेतकरी देखील रिसर्चर बनू शकतो. आज खोब्रागडेंच्या नावाने आज ते या ज-, म्हणजे जगात पण नाही आहे, पण त्यांचं उदाहरण मी तुम्हाला इथं देतो आहे. तर अशा ह्या गोष्टी आहेत. म्हणून रिसर्च करत असताना अनेक संशोधन आहेत, अनेक सामाजिक संस्था आहेत की जे इतर लोकांसाठी काही शिक्षण कमी असताना सिंधुताई सपकाळचं आपल्याला उदाहरण देता येईल. सिंधुताई सपकाळनी समाज घडवत असताना कुठलंही जास्त शिक्षण नसताना समाजातील जी खरी जी नाड आहे तर ती, अ, म्हणजे ती अभ्यासली आणि समाजातील वंचित जे असेल, ज्याला आई वडील नाही अशा लोकांची सिंधुताई आई झाली, असे आपल्याला उदाहरण देता येईल. आता बोर्ड परीक्षा जी आहे यानंतर यामध्ये मुख्य बदल काय असेल, स्थानिक भाषेला याच्यामध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणजे जे मातृभाषेतून ज्याला आपण शिक्षण म्हणतो, मॉन्टेसरी शिक्षण प्रणाली भारतात आली. त्यापूर्वी लॉर्ड मेकालेचा सिद्धांत होता. लॉर्ड मेकालेचा सिद्धांत काय होता, जसं की बा वरून पाणी येत आहे एखादं, ते खाली कसं झिरपतं, बरोबर आहे ना, म्हणजे वरचा दगड वला झाला की खालचा दगड वला होईल. त्यानंतर मग शिक्षण आहे, तर त्या शिक्षणामध्ये मॉन्टेसरी पद्धत आली, जे प्ले ज्याला आपण नर्सरी के जी वन म्हणतो ते शिक्षण प्रणाली आली. परंतु मग भारतामध्ये पण नैसर्गिक शिक्षण पद्धती देणारे रवींद्रनाथ टागोर सारखे होते. आणि मग यामधून शिक्षण जर घेत असताना त्याला त्याच्या स्थानिक भाषेतून कळलं पाहिजे. समजा आपला इकडला शिक्षक, माझ्यासारखा शिक्षक जर उद्या धारणी सारख्या परिसरामध्ये गेला तर तिथली आदिवासींची भाषा जी आहे, तिथली डोंगरी भागात राहणारी भिल्लांची भाषा आहे, माझी भाषा त्यांना समजणार नाही आणि त्यांची जी बोली भाषा आहे ती मलाही समजणार नाही. मग कुठंतरी याच्या माध्यमातून समजा त्यांच्या पद्धतीनं नवीन आपल्या शिक्षकाला तिथे ते जुळून घ्यावं लागतं की याला नेमकं काय म्हणतात, हे पेनाचं टोकन आहे, त्याच्या भाषेत त्याला वेगळा शब्द असेल. तर अशा माध्यमातून मग मराठी असो, जसं आपल्याला मराठीतून शिकायला सोपं जातं. बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण की सायन्सचे विद्यार्थी, म्हणजे विद्यार्थ्याला आम्ही म्हणतो जे बी एल आहेत की तू बाबा लिटरेचर घे, इंग्लिश लिटरेचर घे, इंग्लिशचा मास्तर बनशील, पण त्याला इंग्रजीची भीती आहे. जशी आपण थंडीत उठत नाही लवकर, थंडीची भीती असते आपल्याला, थंडी जास्त असेल तर, तर तशी त्याला इंग्रजीची भीती असते सर आर्टवाल्याला. इंग्रजीला काही घाबरण्याचं कारण नाही, बरोबर आहे ना. इंग्रज आले दीडशे वर्ष राहिले तर भाषेला कुठल्या घाबराचं नाही, परंतु या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेला महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि आता पाठांतर कमी झालेलं आहे या नवीन याच्यामध्ये.
संकल्पनावर आधारित आजची शिक्षण प्रणाली तुम्हाला कॉन्सेप्ट कळली पाहिजे, बरोबर आहे ना? कॉन्सेप्ट कळली पाहिजे. जसं आपण जेवण करतो, जेवणासोबत जर पुरणपोळी असेल, एका साईडला बेसन असेल आणि एका साईडला आपलं दूध असेल किंवा एखादी आमटी बनवलेली असेल याच्यासाठी, तर आपण पुरणपोळी प्रिपेअर कशासोबत करू? एक तर तुपासोबत करू, बरोबर आहे ना? नाहीतर मग दुधासोबत करू. ही संकल्पना कळणं गरजेचे आहे. समजा एखादा सिद्धांत आहे, समजा लोकशाही तुम्हाला मी शिकवत आहे, तुम्हाला लोकशाही जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच लिहिता येणार नाही. बरेचदा तुम्ही म्हणता ना, सर आम्ही जास्त वाचत आहे, मॅडम आम्ही तीन तीन तास अभ्यास करतो, आम्हाला कळत काहीच नाही, असं होते ना बरेचदा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला ते कळत का नाही, तुम्ही त्याच्या मुळात जातच नाही. एकदा कॉन्सेप्ट क्लिअर झाली, तुम्हाला एकदा लोकशाही समजली, लोकशाही म्हणजे काय असतं बा, सर्वसामान्यांसाठी असतं. लोकशाहीमध्ये सर्वांना भाषण देण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये कुठलाही आपल्याला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये आपापल्या धर्मानुसार आपल्याला धार्मिक पूजा अर्चा, सण समारंभ, उत्सव साजरा करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये स्त्री पुरुष समानता असते, लोकशाहीमध्ये महिला सक्षमीकरण, असे मुद्दे अनेक आहेत. एकदा तुम्हाला लोकशाही परफेक्ट कळली, तुम्हाला दहा वर्षानंतर जरी विचारलं की लोकशाही म्हणजे काय, तुम्ही विसरणार नाही. वरचं वरचं आपण कधी कधी शिक्षण घेतो, वरवर अभ्यास करतो, परंतु मुळात त्या संकल्पनेपर्यंत जात नाही. आता जागतिकीकरण एकोणीसशे एक्क्याण्णवला आलेली नवीन संकल्पना आहे, तुम्हालाही ती आठव्या नवव्या दहाव्या वर्गात आहे ती अभ्यासाला. तत्कालीन आपले अर्थमंत्री, भारत देशाचे माजी प्राईम मिनिस्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते, परंतु त्यावेळेला ते अर्थमंत्री होते. त्यांनी मग जागतिकीकरण ही नवीन संकल्पना भारत देशासाठी स्वीकारली. जागतिकीकरणामध्ये काय झालं नेमकं की आपला माल आपण विदेशामध्ये विकू शकतो, विदेशातला माल आपल्या इथं येऊ शकतो आणि आपली बाजारपेठ जी आहे ती जागतिकीकरणासाठी खुली झाली. आणि आज या माध्यमातून विदेशातील अनेक युनिव्हर्सिटी आपल्या भारत देशामध्ये आपले कॅम्पस उभारत आहे. म्हणजे अमेरिकन युनिव्हर्सिटी, त्यांच्याकडे पैसा आहे, ते विकसित राष्ट्र आहे, पैसा आपल्याकडे नाही आहे अशातला भाग नाही. आता एखादं आपल्याला इथं एमबीबीएस कॉलेज जर डेव्हलप करायचं असेल, फॉर एक्झाम्पल आपल्या दिग्रस विभागामध्ये, तर त्याच्यासाठी जर ते प्रायव्हेट कॉलेज आणायचं असेल तर मिनिमम आपल्याला दीड हजार करोड रुपये लागतात. किती लागतात आपल्याला? दीड हजार करोड. आपल्याला लाखच समजायला उशीर लागतो, एका लाखात किती, मग किती लाख झाल्यावर किती कोटी, असे दीड हजार कोटी रुपये त्याच्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरला खर्च असतो. म्हणून या सगळ्या माध्यमातून मोठे मोठे कॅम्पस आपण आता जे फॉरेनचे कॅम्पस आहेत ते पण आपल्या भारत देशामध्ये येणार आहेत. आणि हे संकल्पनानंतर कौशल्यावर आधारित आहे. हे शिक्षण प्रणाली लवचिक आहे, याचा अभ्यासक्रम लवचिक असणार आहे. लवचिक आणि संकल्पना तसंच जे कौशल्य आहेत, एखाद्या विद्यार्थ्याला आता गाणं चांगलं म्हणता येत असेल, याचं उदाहरण म्हणजे जास्त दूर जायचं काम नाही पोरो. उज्ज्वल गजभारचं नाव तुम्ही ऐकलंय, सगळ्यांनी ऐकलं का नाही? उज्ज्वल गजभारचं नाव ऐकलं का?
टीव्ही पाहता का? सारेगमप हा प्रोग्राम चालतो. उज्ज्वल गजबार आपल्या दिनबाई शिकलेला विद्यार्थी, उज्ज्वल गजबार आमच्या अकरावी बारावीला बुटले महाविद्यालयाला शिकलेला विद्यार्थी आज सारेगमपचा विनर आहे. तो उलटा चष्मा पाहिला असेल तुम्ही, पाहिला ना तारक मेहता का आहे ना, तर त्यामध्ये पोलिसाचा रोल निभावणारे मोकचे राठोड जे आहेत मॅडम, ते राठोड आपल्या बुटले महाविद्यालयाचे स्टुडंट आहेत. आणि ग्रामीण भागात मोक जसं आपलं गाव आहे समजा इथलं, तसं ते मोक आहे. आणि आता जे उदाहरण मी तुम्हाला दिलं ते उदाहरण काही नाही, आर्णी रोडवर पहिलं जे गाव आहे धानोरा, ज्याला कॉलनी धानोरा म्हणतो, तो तिथला विद्यार्थी आहे. असे अनेक विद्यार्थी. आणि आपल्याला अभिमानाची बाब असेल की दिग्रसच्या दिनबाई असेल, दिग्रसमध्ये शिकलेले कॉलेजचे मुलं आहे, आज नऊशे मुलं आपल्या दिग्रस तहसीलमध्ये फॉरेनला शिकायला आहेत, त्यांना जॉब तिथं आहे. नऊशे विद्यार्थी म्हणजे फॉरेनला. मी तुम्हाला पहिलं उदाहरण दिलं होतं. म्हणून या जगामध्ये खूप काही चाललं आहे, परंतु आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे आपण पेपर वाचले पाहिजे. पेपरचं कात्रण रोज अर्धा तास वाचलं पाहिजे. जगात जे काय चालू आहे त्यानुसार आपल्याला आपला बदल हा करणं गरजेचं आहे. कुठलीही परीक्षा असेल त्या परीक्षेच्या पाठांतराला जोर आता या नवीन शिक्षण प्रणालीमध्ये कमी झालेला आहे. त्यानंतर एकविसाव्या शतकातील कौशल्य आपल्याला विकसित करावं लागेल. तुम्हाला एक याचं उदाहरण सांगतो की आपला माहीत आहे की पश्चिम बंगालमध्ये नॅनो टाटा, रतन टाटा जे आहे त्यांचं स्वप्न होतं. नॅनो म्हणजे एक त्यांनी असं चालत असताना पावसाळ्यामध्ये एक कुटुंब पाहिलं आणि जे कुटुंब गरीब होतं, टू व्हीलरवरून लहान मुलगा खाली पडला, गड्डा होता, गड्ड्यात पाणी साचलेलं होतं आणि त्या महिलेला त्या मुलाला मार लागला आणि रतन टाटा खाली उतरले, त्यांची विचारपूस केली आणि त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की माझ्या भारत देशामध्ये आता कोणीही विदाऊट फोर व्हीलर शिवाय राहणार नाही, हे टाटाजींनी स्वप्न पाहिलं. त्यानंतर प्रोजेक्ट काय आहे, तो प्रोजेक्ट जो आहे तर तो पश्चिम बंगालला ठरला, परंतु तेथील शेतकऱ्यांनी व तेथील सरकारने त्यांना विरोध केला आणि मग त्यांचं स्वप्न की या येत्या तीन चार वर्षात मी हयात असेपर्यंत नॅनो कार ही लोकांची स्वप्नातली कार ती समोर आली पाहिजे, रस्त्यावर आली पाहिजे, म्हणजे तिचं प्रोडक्शन झालं पाहिजे. परंतु वेळेवर त्यांना तो प्रोजेक्ट तिथं बंद करावा लागला आणि मग गुजरातमध्ये तो प्रोजेक्ट त्यांनी हलवायचं ठरवलं. तिथून प्रोजेक्ट हलवत असताना मोठ्या मोठ्या कंटेनरच्या माध्यमातून, कारण मशिनरीज कुठल्याही प्रोजेक्टच्या मोठ्या मोठ्या असतात, त्यांना त्याच्यासाठी एक टीम नेमावी लागली आणि तीन महिन्यात तो सगळा प्रोजेक्ट गुजरात गुजरातच्या नानदला हलवण्यात आला. आणि तो प्रोजेक्ट तिथं हलवल्यानंतर आपल्याला माहीत आहे की कारचं प्रोडक्शन त्यावेळेला नॅनो वेटिंगवर होती, मग त्याला पेंट करण्यासाठी लागणारे मुलं लागतात. मग मुलं कसं साधारण मुलाला जर म्हटलं जा गाडीला पेंट मारून ये, तर आपल्याला माहीत आहे कौशल्य स्किल त्याला दिलेलं नाही. तर त्यांनी आजूबाजूच्या खेड्यातले नऊ हजार पोरं ट्रेन केले. मग सगळ्या आजूबाजूच्या खेड्यातील नऊ हजार पोराला दोन ते तीन महिन्याची ट्रेनिंग दिली. पेंट कसा केला जातो, त्याचं बेसिक काय इन्फॉर्मेशन आहे.
मग किती टेम्परेचर लागतं, कलर कसा मिक्स करायचा, कुठला कलर केव्हा घ्यायचा, तो कलर किती वेळा सुकू द्यायचा, त्याला ट्रेनिंग दिलं, आजूबाजूच्या नऊ हजार पोरांना जॉब लागला. आपल्या इथं जो रे- रेल्वेचा ट्रॅक चालू आहे तुमच्या जिथं, तर त्या ट्रॅकवर आजूबाजूच्या लोकांना कामगार लागला, आजूबाजूच्या लोकांची शेती गेली, परंतु त्या शेतीमधून पैसा आला, तर पैसा ज्याला आपण म्हणतो तर त्या माध्यमातून मग तिथं विकास झाला. दिग्रसच्याच मार्केटमध्ये जे लोक काम करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी होतात ना. आपल्या गावात एक धरण बनत असेल, त्या धरणावर येणारे शंभर क- रोजगार असेल, त्या शंभर रोजगाराचा आपल्या गावातून ते सामान घेतील, आपल्या गावातूनच ते एकंदरीत त्याच्या द- दिनचर्येला लागणाऱ्या गोष्टी घेतील आणि आपल्या गावातल्या पण तीस चाळीस लोकांना काम लागेल. परंतु मग यामध्ये आपल्याकडे कौशल्य असणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना. एखादा म्हणतो भारतामध्ये समानता आहे, तर ते समानता असताना त्यासाठी आपल्याकडे ती पात्रता, ती कौशल्य असणं गरजेचं आहे. आपण जर म्हटलं ट्रॅक्टरवाल्या ड्रायव्हरला इनोव्हा गाडी चालव, तर त्याला जमणार आहे का ते? त्याला असं उड्या मारत चालवायची सवय आहे ट्रॅक्टरवाल्याला, हायवेवर लागलं तरी ते, कारण शेतीशी रिलेटेड आहे ना वाहन. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून आपल्याकडं कौशल्य असणं गरजेचं आहे आणि रोजगारक्षम आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल. त्यानंतर आहे सर्वांना समान संधी देण्यात येईल, म्हणजे सर्वांना स्त्री पुरुष असो किंवा कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, असं यामध्ये राहणार नाही. ते तर पूर्वी नव्हतं, परंतु आता तुम्हाला अभ्यासक्रम निवडत असताना बहुविषयक हा अभ्यासक्रम आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला आर्ट होतं, आर्टच घ्यावं लागेल, परंतु एखाद्याला जीवशास्त्र म्हणजे समजा विषय यात रस असेल तर तो जीवशास्त्रही एक विषय घेऊ शकेल. किंवा मग एखादा सायन्सचा स्टुडंट आहे तर त्याला पॉलिटिकल सायन्समध्ये आवड असेल समजा, तर तो पॉलिटिकल सायन्स पण घेऊ शकतो. एखादा कॉमर्सचा विद्यार्थी आहे तर त्याला साहित्यामध्ये आवड असेल तर तो मराठी साहित्याची देखील निवड करू शकतो. म्हणजे विषय निवडण्यामध्ये आता आपल्याला विद्यार्थ्यांना या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे आहे तर त्यामध्ये त्याला मुभा दिलेली आहे. त्यानंतर आहे एकंदरीत आजच्या या कार्यक्रमाच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला ज्या काही अडचणी येतील किंवा नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे नेमकं काय आहे, यामध्ये विद्यार्थी केंद्रित हे मुख्य आपल्याला धोरण असलेलं दिसतं. आणि या धोरणानुसार ज्या वेळेला आपण नवीन उच्च शिक्षण घेतोय तर उच्च शिक्षण उच्च शिक्षणाच्या तुलनेमध्ये आपण इतर राज्याच्या म्हणजे याच्यामध्ये कमी आहोत. अमेरिकेमध्ये पंचवीस टक्के उच्च शिक्षण मुली घेतात किंवा मुलंही घेतात, परंतु मुलीच्या शिक्षणामध्ये आपण पाहतो की भारतामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलीचं प्रमाण जर आपण मोजलं तर ते पाच टक्केच आहे. आणि त्याहीमध्ये मग काही काही राजस्थानसारखे असे स्टेट आहे सर की जिथली परिस्थिती फार हलाखीची झालेली आहे. म्हणून आपण शिक्षण घेत असताना मुलींनी पण आज शिक्षणाकडे वळलं पाहिजेत. आज सांगतो तुम्हाला की दिग्रसच्या नगराध्यक्षा ह्या महिला झालेल्या आहेत, बरोबर आहे. आज स्टेजवर सर एकटेच आहेत, मी इकडं आहो म्हणून सांगा, पण एकंदरीत संख्या जी आहे ती महिलांचीच आहे, बरोबर आहे ना.
तर ह्या सगळ्या गोष्टीत आता बदल होत आहे. तुम्हाला आरक्षण आहे, तुम्ही उद्या पन्नास टक्के तुम्ही सरपंच गावच्या राहणार आहात, पन्नास टक्के तुम्ही उद्या पंचायत समितीमध्ये जाणार आहात, पन्नास टक्के उद्या तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जाणार आहात आणि हा आपला आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे सर. आपण जे आहे म्हणजे आपल्याला काय साधं साधं साधे इथं आरक्षण दिलेलं आहे, आपल्याला हे आरक्षण संसदेमध्ये पण असलं पाहिजे. एकंदरीत पाचशे पन्नासपेक्षा जास्त सभासद संख्या, राज्यसभेची अडीचशे सभासद संख्या, टोटल आकडा जर केला साडेसातशेच्या आठशेच्या दरम्यान जातो आणि त्या आठशेमध्ये तीन आपल्याला बोटावर मोजण्या एवढ्या महिला खासदार दिसतात, पंचवीस ते तीसच महिला खासदार आहेत. आणि विधानसभेमध्ये आपले दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत सर आमदार, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जर तीस टक्के जरी आरक्षण लागू केलं किंवा विषयी केलं मॅडम तरी आपली संख्या शंभर होईल आणि महिलांचे प्रश्न हे सोडवण्यात येईल. म्हणून आजच्या काळात घाबरण्याचं कारण नाही, परंतु आजच्या काळात जो जुन्या विचारसरणीने राहिला तर तो तिथंच राहील. नोकिया कंपनी बंद पडली म्हणजे काळानुसार जो बदलला नाही तो या काळात बंद पडतो. आणि ज्याच्याकडे कौशल्य आहे, डान्सचं कौशल्य असेल, खेळाचं कबड्डीचं ए गोल्या शांत राहा, खेळाचं कौशल्य असेल, गाण्याचं कौशल्य असेल तर आपल्या कौशल्यावर आधारित आपण अभ्यास करा आणि घाबरू नका. एक दिवस हा आपला येणार आहे, बरोबर आहे ना. जसं एखाद्यासोबत भांडण झालं आपण म्हणतो रहेगा गाव में तो आएगा दाव में, बरोबर आहे. तसं एक दिवस हा आपला आहे आणि आपला दिवस आपल्यासाठी एक दिवस येणारच आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.